नमस्कार मंडळी, तर आज आपण आळूच्या वडीचा एक वेगळा हटके प्रकार बघणार आहोत. नेहमीची तेलात तळलेली आळूची वडी खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा ही दुधातील मऊ लुसलुशीत ही आळूवडी, चवीला एकदम भन्नाट. एकदा करून तर बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी पाच ते सहा आळूची पानं घेतलेली आहेत. हे बघा, पानं स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपण पानावरच्या शिरा काढून घेऊया. हे बघा, ह्या ज्या जाडसर शिरा आहेत ना त्या आपल्याला चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पानावरच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानांवरच्या शिरा काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पानांवरच्या शिरा काढून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ही पानं थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन वाट्या बेसन पीठ घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालूया. पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला, त्यानंतर एक ते दीड चमचा तीळ यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला चिंच गुळाचं पाणी घालायचं आहे. तर अगोदर आपल्याला हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आज आपण नारळाच्या दुधातील आळूवडी बनवतोय. मिश्रण तयार आहे. आपण आता नारळाचं दूध बनवून घेऊया. तर इथे मी एका नारळाचं एक ग्लास भरून दूध काढून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर दूध आपल्याला खूप जास्त जाडसर ठेवायचं नाहीये, तर असं पातळ करून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ घालूया. आता हे जिरेपूड आणि मीठ दुधामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपलं हे नारळाचं दूध बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. आपण आता आळूच्या पानाची गुंडाळी करून घेऊया. त्यासाठी एका ताटावरती आपल्याला आळूचं पान ठेवून घ्यायचं आहे. तर पान आपल्याला असं उलट्या बाजूने ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता यावर आपल्याला तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचं आहे. हे बघा. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पानाला छान असं मिश्रण लावून झालेलं आहे. आता यावर आपल्याला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता यावर देखील आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुसऱ्या पानालाही छान असं मिश्रण लावून झालेलं आहे. आता यावर आपल्याला तिसरं पान ठेवून घ्यायचं आहे आणि यावर देखील आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पानांना मिश्रण लावून झालेलं आहे. अशी मी एकावरती एक सहा पानं ठेवून घेतलेली आहेत. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. तर अगोदर आपल्याला ही साईडची पानं मुडपून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने इकडनंही मुडपून घेऊया. आता ह्या मुडपलेल्या पानावर देखील आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे बघा. त्यानंतर याची आपल्याला अशी टाईट गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने.
हे बघा, अशाच पद्धतीने आपल्याला ही गुंडाळी करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. आता वड्यांप्रमाणे या गुंडाळीला आपल्याला वाफवायचं नाहीये, तर कच्च्या असतानाच याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता या वड्यांना फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला कट केलेल्या वड्या घालायच्या. वड्या आपल्या फोडणीत घालून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला वड्या दोन्ही बाजूनी छान अशा सोनेरी रंगावरती भाजून घ्यायच्या. तर इथे साधारण दोन मिनिटं झालेली आहेत. आपण आता ह्या वड्या पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या एका बाजूने छान अशा सोनेरी रंगावर भाजून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वड्या पलटी करून घेतलेल्या आहेत. आता त्या बाजूने देखील छान अशा सोनेरी रंगावरती भाजून घेऊया. तर इथे आपल्या ह्या वड्या दोन्ही बाजूने छान अशा सोनेरी रंगावर भाजून झालेल्या आहेत. आता तयार केलेलं नारळाचं दूध यामध्ये घालायचंय.
तर वड्यांमध्ये आपलं नारळाचं दूध घालून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला या वड्या पाच मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय नारळाचं दूध आपलं पूर्णपणे आटलेलं आहे, हे बघा. आणि वड्या देखील छान अशा मौसूद झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या नारळाच्या दुधातील मौसूद वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या वड्या काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.